Rahaupdatenews.
पक्षात होते आमदार खासदार झाले, आता निवडून येऊन दाखवा. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा आले असता यावेळी मंत्री गिरीशभाऊ महाजन व उमेदवार मंगेशदादा चव्हाण काय बोलले बघा. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात. त्या लावून त्याला धडामधम उडालं तिकडे सगळं चप्पल. काय बोलतोय आपण, काय सांगतोय, किती थापा मारतोय. अरे पक्षाचं पाठबळ तुमच्या पाठीशी होतं, तो हात तुमच्या डोक्यावर होता, म्हणून तुम्ही एकदा खासदार आमदार झालात. आता आमदार केला उभ्यात, आता निवडून देऊन दाखवा. दादांनी तर सांगितलंय रे, मंगेश दादांनी.
म्हणून तू आमदाराचा खासदार झाला आहे. आव्हान आहे तुला या सगळ्या कार्यकर्त्यांचं. भाऊ, ही मायबाप जनता तुला आता आमदार कधीच होऊ देणार नाही. तू यांना फसवलंय. फक्त सरपंच होऊन दाखव, मग तुला समजेल की उन्मेष पाटील तू खरा आहे. अरे रात्रंदिवस लोकांमध्ये राहतो, कामं करतो, फसवेगिरी कधी करत नाही, कधी तुम्ही पाहिलं नाही. आज
Subscribe now and press the bell icon. Never.